श्री स्वामी समर्थ. गोपाळबुवा केळकर महाराजांची लिखित बखर श्री स्वामी समर्थांची, त्याचा चौऱ्याण्णव प्रकरण आपण बघत आहोत. वामनबुवांच्या योगशास्त्रा शंकेचे निराकरण. शके सतराशे चौऱ्याण्णव वामनबुवा एका वेळी अकोला गेले. महाराजा गादीवर बसले होते. बुवांनी साष्टांग नमस्कार करून हात जोडून उभे राहिले. तो एकाएकी महाराज कडकडून बोलले, कच्चा मडका भाज दिया, बहुत दिन भय भय मादरचोद काय कू आता है, अभी अभी का अभी निकल जाओ. हे नृशंस अक्षर ऐकताच ते घाबरले व त्यांना असे वाटले की तीनशे कोसावर दर्शनाकरता आलो असून पाणी प्यायलं नाही, क्षणभर विसावा घेतला नाही आणि यथेच्छ दर्शनही झाले नाही, इतक्यात चालता हो म्हणून महाराज आज्ञा व्हावी. मजकडून अन्याय काय झाला असेल हे मला कळत नाही. असो, गुरुआज्ञा प्रमाण. असे म्हणून बुवा रडत रडत पाकीट घेऊन वेशीबाहेर आले व आता दोन प्रहाराची वेळ कुठे जावे असा विचार करीत करीत रस्त्याने चालू लागले. इतक्या सद्गुरू दयाघनांचे मन कळवळले आणि मार्तंडराव संगमनेकर संगमनेकर संगमनेरकर आणि दुसऱ्या एका गृहस्थास जाओ उनको लेके आओ अशी आज्ञा झाली. ते दोघे थांबत धावत जाऊन आणि मोठ्याच्या ओरडून, अहो बुवा, तुम्हाला महाराज बोलवत आहेत, लवकर या, चला असे त्यांनी भाषण ऐकताच गेलेला जीव परत यावा असे वामनबुवा झाले. मग बुवांनी परत जाऊन श्रीचे दर्शन घेतले व हातात जोडून हात जोडून उभे राहिले. तोच महाराज म्हणाले, माधुरचोत, तुझे मन पाय मन पाहिलं, पक्का झालास तू या खेपेस आम्हा योगाचे प्रश्न विचारण्याकरता आलास असे समजून परत का जातोस असे म्हटल्याबरोबर त्यांना परमानंद झाला. असो, मग महाराज बोचवळपास म्हणाले, पाहतोस काय त्याला आमचे ताट दे. हे ऐकून बुवांनी तिथेच उभे भोजन केले. दुसऱ्या दिवशी समर्थांनी योगशास्त्रावरील प्रश्नांची उत्तरे उत्तम प्रकारे अनुभवासहित व विधीपूर्वक सांगितली. त्याप्रमाणे प्रचितीने पदरात माप घालून दया करणारे सद्गुरू स्वामी सारख्या पुरुष पाहण्यास येणे महा महत्भाग्यावाचून होणार नाही. महाराज केव्हा केव्हा म्हणत, समुद्र भरला आहे, त्यातून ह्यावे हेबवेल तितका घ्यावे, शेत पिकून खावे. त्याप्रमाणे त्याच्या म्हणण्याचा तात्पर्य, नरदेहा क्षेत्राशी जितकी कमावणी करून लावणी करवेल तितके पिकणार आहे.